नमस्कार, जय भीम, जय भारत. आजच्या या MNT News Networkच्या भागामध्ये आपण बदलती सामाजिक जी स्तरीकरणाची बाब आहे, म्हणजे बदलते सामाजिक स्तरीकरण आणि गतिशीलता या विषयावर थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. सामाजिक स्तरीकरणाच्या संबंधामध्ये जर बोलायचं झालं तर जसंही मानवाची उत्क्रांती होत गेली, मानवाने प्रगती केली, मानवाचं सामाजीकरण होण्यास सुरुवात झाली आणि विविध प्रकारच्या वसाहती, वस्ती जेव्हा निर्मितीला सुरुवात झाली तर त्या कालावधीमध्ये एक मानवाची गरज म्हणून वेगवेगळ्या पद्धतीची जी काही साधन सामग्री आहे तर ते बनवण्याचं काम त्यांनी सुरू केलं. पण ते करत असताना कुठेही उच्च आणि कनिष्ठ अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी नव्हती. ज्या काही गरजा समाजाच्या आहेत तर त्या समाजाच्या गरजांची पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून विविध अवजार असतील, विविध वस्तू असतील, या निर्मितीचं काम मानव करू लागला आणि मग इथे या वस्तू बनवणे सोबतच ज्याच्याकडे जे नाही आहे तर ते त्याला देणे आणि घेणे, ज्याला आम्ही बलुतेदारी पद्धत किंवा बार्टर सिस्टम अशा पद्धतीने त्याला चिन्हांकित करतो किंवा व्याख्या त्याची करत असतो. पण हे जेव्हा घडत होतं तर तेव्हा काही आम्ही कनिष्ठ काम करतोय, आम्ही वरिष्ठ काम करतोय असं काही नव्हतं. जसं की आज आपल्या जी सामाजिक परिस्थिती बदललेली तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल की सद्यस्थितीमध्ये कामगार वर्ग जो आहे, कामकरी वर्ग जो आहे किंवा शेतकरी वर्ग जो आहे, तर याचं जे सामाजिक स्थान आहे तर ते स्थान अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन पोहोचलेलं आपल्याला दिसेल. तर ती भावना त्यावेळेस नव्हती. फक्त गरजांची पूर्तता करणे आणि विकास घडवून आणणे, ज्या ज्या समस्या समाजाला भेडसावत आहेत तर त्या समस्यांचं समाधान करण्याच्या दृष्टिकोनातून आणि पुढे जात असताना मानवाचं जीवन सुखकर आणि समृद्ध बनवण्याच्या दृष्टिकोनातून ज्याने त्याने आपापल्या परीने काहीतरी वस्तू निर्मितीचं किंवा जे काही साधन संपत्ती आहे, साधन सामुग्री आहे, तर ती निर्मितीचं काम त्यांनी सुरू केलं आणि त्यातून पुढे मग सामाजिक स्तरीकरणाला सुरुवात झाली.
जेव्हा व्यापारी वर्गाला कळलं, म्हणजे वस्तू निर्मिती, त्याचं मग ट्रान्सपोर्टेशन, त्याचं मग विक्री, अशा पद्धतीने पैशाचा वापर जेव्हा चालू झाला, पैशांचं आदान-प्रदान जेव्हा चालू झालं, म्हणजेच पैसे देणे आणि वस्तू घेणे हे जेव्हा सुरू झालं, तर तेव्हा व्यापारी दृष्टिकोन निर्माण झाला आणि व्यापारी दृष्टिकोनातून मग वस्तूंचं संरक्षण आणि संवर्धन करणं असेल किंवा जसं जसं वसाहती वाढत होत्या तसं तसं मग संरक्षण चं काम काही लोकांनी करावं, काही लोकांनी ट्रान्सपोर्टेशनचं काम करावं, काही लोकांनी वस्तू निर्मितीचं काम करावं, काही लोकांनी व्यापार करावा. हे जेव्हा कळलं आणि मग हे जेव्हा सुरू होतं तर तेव्हा असं घडून आलं की जे व्यापारी लोक आहेत तर ते जास्तीत जास्त श्रीमंत बनत गेले. जे संरक्षक म्हणून काम करत होते तर त्यांना काही पदव्या मिळत गेल्या आणि त्यांचं मग जे श्रेष्ठत्व आहे तर ते श्रेष्ठत्व तिथे अबाधित कसं करता येईल किंवा व्यापारी वर्ग आहे तर तो स्वतःलाच व्यापारामध्ये कसं गुंतवून ठेवता येईल आणि बाकीच्या ज्या कामकरी वर्गाचं शोषण आहे तर ते कशा पद्धतीने करता येईल आणि त्यांना हा जो व्यापार आहे यातून मिळणारा जो प्रॉफिट आहे, यातून मिळणारा जो नफा आहे त्याच्यापासून कसं दूर ठेवायचं, त्यांना तेच ते काम करण्यासाठी कसं प्रवृत्त करायचं, त्यांच्याकडून ते काम कसं करून घ्यायचं आणि त्याच्यातून बऱ्यापैकी चांगला जो नफा आहे, चांगला पैसा आहे तो कसा कमवायचा, या प्रेरणेने मग सामाजिक स्तरीकरणाला सुरुवात झाली. आणि मग यातून मग जो प्रत्यक्षात ग्रासरूट लेवलला, गाव पातळीवर, अगदी वाड्या वस्त्यांमध्ये जो काही काम करणारा वर्ग आहे तर तो तिथेच राहिला आणि जे लोक पुढे पुढे गेले तर ते पुढे जात राहिले. मग हे असं का झालं? असं यामुळे झालं की इकडे किती प्रॉफिट मिळतोय, व्यापार काय आहे हे इतरांना म्हणजे प्रत्यक्षात वस्तू निर्माण करणाऱ्यांना कधी कळूच दिलं नाही. आणि यातून मग श्रेष्ठत्वाची भावना आणि त्यांना कसं त्याच जागेवर ठेवायचं, त्यांचा कसा वापर करून घ्यायचा, यातून सामाजिक स्तरीकरण आणि या सामाजिक स्तरीकरणामध्ये मग गरीब, श्रीमंत आणि मग पुन्हा जातीयता, जो खालच्या दर्जाचं काम करतोय, म्हणजे खालचा आणि वरचा दर्जा नव्हता, समाजाच्या गरजा पूर्ण करणे हा मुद्दा उपस्थित होता. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या गरजा त्यांच्याकडूनच कसं कायमस्वरूपी पूर्ण करून घ्यायच्या यासाठी म्हणून त्यांच्यावर मग बंधनं लादणे, त्यांच्यावर दडपण आणणे, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणे, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे, त्यांना त्यांच्या परिसरापासून इतर परिसरांमध्ये जाण्यास मज्जाव करणे. म्हणजे यापूर्वी असं होतं की साता समुद्रापार कोणी जायचं नाही आणि तिकडे गेल्याच्या नंतर मग अपघात होतो, मृत्यू होतो, माणूस परत येत नाही, पिढ्या बुडतात. अशा प्रकारची जी अफवा आहे तर त्या सुद्धा निर्माण केल्या. मग आता हे सामाजिक स्तरीकरण त्या त्या कालावधीमध्ये त्या पद्धतीने निर्माण झाले आणि हे जेव्हा निर्माण झालं तर तेव्हा आपल्याला असं दिसेल की हेच सामाजिक स्तरीकरण जशास तसं पुढे चालत राहिलं पाहिजे याची काळजी आणि खबरदारी जे वरिष्ठ स्वतःला समजत होते, ज्यांनी स्वतःला वरिष्ठ असं सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, तर ते त्यांनी तिथे खूप सिस्टमॅटिक पद्धतीने निर्माण करण्याचा किंवा ती एक सिस्टम आहे तर ती तशीच ठेवण्याचा प्रयत्न केला. पुढे मग स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती झाली. मग आपण जर संपूर्ण भारताचा इतिहास, जगभराचा इतिहास बघितला तर असं निदर्शनास येईल की अगदी प्राचीन काळ भारताच्या संबंधामध्ये, मग मध्ययुगीन काळ, मग आता आधुनिक काळ, त्यातही पुन्हा पारतंत्र्यातला काळ, ब्रिटिश पूर्व कालखंड, ब्रिटिशांच्या नंतरचा कालखंड आणि आता सद्यस्थितीमध्ये आपण ज्या वातावरणामध्ये जगतो आहोत तर तो एक कालखंड, याची आपण जर तुलना करण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळचं सामाजिक स्तरीकरण, आता सद्यस्थितीमध्ये असलेलं सामाजिक स्तरीकरण, आता जे सामाजिक स्तरीकरण आहे तर ते सिस्टमॅटिक पद्धतीने निर्माण केलेलं आहे की नैसर्गिकरित्या हे निर्माण झालेलं आहे, याबद्दल सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि आत्ताचं जर सामाजिक स्तरीकरण आपण विचारात घेतलं तर असं निदर्शनास येईल की आधी प्राचीन काळामध्ये असेल किंवा मध्ययुगीन कालखंडामध्ये असेल तर ती जी सामाजिक स्तरीकरणाची अवस्था होती तर त्यापेक्षा आत्ताची अवस्था काही खूप वेगळी आहे असं कुठेही दिसून येत नाही. म्हणजे आज पहा की शिक्षण व्यवस्था आपण बघितली किंवा सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, तांत्रिक, आरोग्य क्षेत्राचा जर आपण विकास पाहिला तर ज्या कालखंडामध्ये सर्वसामान्य नागरिकांना, बहुजन समाजातील लोकांना हे सगळं काही मिळणं अभिप्रेत होतं, या मुद्द्यांच्या संबंधाने त्यांचं एक तिथे त्यांचा जो काही वाटा आहे, त्यांना जो काही न्याय मिळणं गरजेचं होतं तर ते तिथे त्यांना मिळालं नाही. आणि आज सुद्धा ते आपल्यापासून दूर कसं ठेवता येईल, म्हणजे सर्वसामान्य नागरिकांपासून, बहुजन समाजापासून, गरीब गोरजनतेपासून, शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्गांपासून हे सगळं कसं दूर ठेवता येईल याचाच प्रयत्न आतापर्यंत झालेला आहे.
जसं की जे राजकारणी वर्ग आहे किंवा राजकारणी लोक आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की जे आधी संस्थानिक म्हणून या भारतामध्ये वास्तव्य करत होते, तर ते आजही संस्थानिक पद्धतीनेच त्यांचं सगळं काही कामकाज चालू आहे. ते पुढे राजकारणात आले, मग ते देशाच्या राजकारणात असतील, स्थानिक राजकारणामध्ये असेल, तर त्यांचा सहभाग वाढला आणि पिढ्यानपिढ्यांपासनं म्हणजे आजोबा, वडील, मुलगा, त्याच्यानंतर आता नातवंड आणि त्यांच्या अवतीभोवती जी काही माणसं आहेत, त्यांच्या नात्यागोत्यातली जी काही माणसं आहेत, तर तीच ती माणसं आज आपल्याला राजकारणामध्ये किंवा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असलेली दिसतात. मग या सर्व बाबींचा परिणाम सामाजिक गतिशीलतेवर होतो आहे का, हा एक खूप गंभीर प्रश्न आहे आणि हा प्रश्न सर्वांनी विचारात घेणं गरजेचं आहे. विविध मार्गांनी आजही जी जातीयता प्राचीन काळामध्ये, आधुनिक काळामध्ये किंवा भूतकाळामध्ये अस्तित्वात होती, तर तीच जातीयता आता सुद्धा आमच्या या आधुनिक समाजामध्ये, 21व्या शतकामध्ये, इंटरनेटच्या जगतामध्ये, म्हणजे जग आता खूप जवळ आलेलं आहे एकमेकापासून. जसं की आता मी त्या स्टुडिओमधून जेव्हा तुमच्यासोबत हितगुज करतो आहे, तर मी काय म्हणजे स्टुडिओमध्ये बसून नाही, मी कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी, स्टुडिओ एका ठिकाणी आहे. हे सगळं काही कुठल्या माध्यमातून आहे, तर इंटरनेटचं जे मायाजाल आहे, हे मायाजाल निर्माण झालेलं आहे त्याच्या या माध्यमातून. पण मग एवढी आपण प्रगती केलेली आहे, तर मग प्रत्यक्षात जी काही सामाजिक गतिशीलता आहे, म्हणजे ज्या गतीने, ज्या वेगाने सर्वसमावेशक सर्वसामान्यापर्यंत विकासगंगा पोहोचायला पाहिजे, तर ती पोहोचलेली आहे का, हा एक गंभीर प्रश्न आपल्याला सामाजिक गतिशीलतेच्या संबंधामध्ये विचारात घ्यावा लागेल. जेव्हा जेव्हा सामाजिक स्थित्यंतर घडत असतात, तर तेव्हा तेव्हा त्यास कारणीभूत जर काय घटक असतील, तर ते समाज मानसामध्ये जो काही आक्रोश आहे, समाज माणसामध्ये जी काही धग आहे, समाज माणसामध्ये जो एक आशेचा किरण आहे, परंतु त्यांच्या आशा कधीच पूर्ण होत नाहीये. म्हणजे प्रत्येकाने जन्मभर किंवा पिढ्यानपिढ्या संघर्षमय जीवनच जगायचं का, हाही एक खूप मोठा प्रश्न इथे उपस्थित होतो. मग सामाजिक गतिशीलतेच्या संबंधाने विचार करत असताना, आम्ही आधुनिक भारतामध्ये राहत असताना, आम्ही आधुनिक जगामध्ये राहत असताना, प्रत्यक्षात प्रत्येकाच्या घरापर्यंत ही काही विकासगंगा आहे तर ती पोहोचली आहे का? विकासाची जी काही योजना आहेत किंवा विकासाच्या संबंधाने प्रत्येकाचा जो काही हक्क म्हणून त्याचा जो काही नैसर्गिक अधिकार आहे तर तो साध्य झालेला आहे का, त्याला तो मिळालेला आहे का, हा एक गंभीर प्रश्न आपल्याला इथे पाहावयास मिळतो. जातीय समीकरण किंवा जातीयतेच्या संबंधाने जाती आधारित जे काही स्तरीकरण यापूर्वी होतं तर त्याच पद्धतीचं स्तरीकरण वर्तमान स्थितीमध्ये सुद्धा आहे. क्वचित प्रसंगी काही प्रमाणामध्ये भलेही जातीच्या संबंधाने एखाद्याची ओळख होत नसेल, परंतु शेवटी धर्म मात्र अजूनही जो आमच्या मानगुटीवर बसलेला आहे तर तो बाजूला सरकत नाही. आता जात थोडासा जरी बाजूला ठेवण्याचा विषय आम्ही थोडस गृहीत धरला तरी सुद्धा धर्म ही एक जी काही संकल्पना आहे तर त्या धार्मिकतेला घेऊन आज संपूर्ण जगभरामध्ये, प्रत्यक्षात भारतामध्ये सामाजिक स्तरीकरण जे आहे तर ते चुकीच्या पद्धतीने घडत असलेलं आपल्याला दिसेल. धार्मिक ज्या काही बाबी आहेत तर त्या आता अतिप्रकर्षाने आपल्याला पुढे येत असलेल्या दिसतात. वेगवेगळ्या धर्माच्या नावाने दररोज वेगळ्या पद्धतीची एक चाल राजकारणामध्ये खेळली जाते आणि या ज्या काही चाली आहेत राजकारणातल्या तर त्या सिस्टमॅटिक स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी असेल किंवा स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी असेल तर ते सगळं काही केलं जात असतं. सामाजिक समीकरणाच्या संबंधामध्ये, सामाजिक स्तरीकरणाच्या संबंधामध्ये जर आपल्याला पाहायचं असेल तर असं निदर्शन असेल, अजूनही या देशातली, भारत देशातली, इव्हन संपूर्ण जगभरामध्ये खूप साऱ्या ठिकाणी अजूनही तिथली जी काही राज्य व्यवस्था आहे, लोकप्रतिनिधित्व पद्धती आहे किंवा लोकशाही पद्धती आहे, प्रत्यक्ष मतदान पद्धतीने जरी लोकप्रतिनिधी निवडून दिले जात असतील असे असले तरी सुद्धा शेवटी ही जी प्रक्रिया आहे तर ती जात आणि धर्म प्रेरित स्वरूपाची आहे. भारतामध्ये आजही स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधानसभा असेल, लोकसभा असेल, याची जेव्हा निवडणूक होते, लोकप्रतिनिधी निवडून देण्याचा मुद्दा उपस्थित होतो तर तेव्हा त्या ठिकाणी जाती आणि धार्मिक समीकरण जोडण्यास सुरुवात केली जाते.
मग संपली आहे का जातीयता? हा मोठा प्रश्न आहे. मग याच्यामध्ये वाढ होत आहे की घट झालेली आहे? म्हणजे काही प्रमाणात तरी घट व्हायला हवी ना, तर ती झाली आहे का? नाही आहे. कारण जेव्हा लोकप्रतिनिधीच जात प्रेरित, धर्म प्रेरित, वंश प्रेरित किंवा कुटुंब वारसा प्रेरित अशा पद्धतीची जर ही व्यवस्था असेल तर त्या ठिकाणी खूप मोठा बदल झालेला असं आपल्याला पाहावयास भेटत नाही. थोडक्यात राखीव मतदारसंघांची जरी व्यवस्था करण्यात आलेली असेल, म्हणजे SC असेल, ST असेल, OBC असेल, या राखीव मतदारसंघांची जरी व्यवस्था करून ठेवलेली असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी भलेही तो व्यक्ती शेड्युल्ड कास्ट, शेड्युल्ड ट्राईब किंवा OBC मधला असेल, असे असताना सुद्धा तो जातीने जो ठसा मारून ठेवलेला आहे जातीयतेचा, तर त्या माध्यमातून तो त्या जातीचा असेल, परंतु आज तो एका विशिष्ट धर्माचा असणं सुद्धा अभिप्रेत आहे, विशिष्ट धर्माचा असणं सुद्धा अभिप्रेत आहे. सरळ सरळ जर आपण विचार केला तर राजकारण, समाजकारण, अर्थकारण हे जात प्रेरित आणि धर्मप्रेरित असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. मग सामाजिक विकासाच्या संबंधाने ही जी गतिशीलता आहे आणि गतिशील पद्धतीने जो काही सामाजिक विकास होणं अभिप्रेत आहे, तर तो विकास कुठल्या बाजूने जातोय किंवा या विकासाच्या प्रवाहामध्ये कोण आहे आणि विकासाच्या प्रवाहामध्ये प्रत्येकाला जर सहभागी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी त्यांनी काय करणं अपेक्षित आहे, मग याचं उत्तर दिलं जात असतं शिक्षण. पण शिक्षण आज सर्वसामान्यांच्या खिशाला, उत्पन्नाला परवडण्याजोगे आहे का, हा एक मूलभूत प्रश्न आता उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. रोजगाराच्या संबंधाने लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आणि ज्याला अर्थार्जनाची इच्छा झालेली आहे त्याला रोजगार मिळणे अभिप्रेत आहे, परंतु इथे प्रत्येकाला रोजगार उपलब्ध होत नाही किंवा त्या पद्धतीची पावलं इथली राज्य व्यवस्था, इथली समाज व्यवस्था उचलण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. हे जे समीकरण आहे, ही जी सद्यस्थिती आहे, तर ही अगदीच भविष्यात जास्तीत जास्त प्रश्न निर्माण करणारी आपल्याला दिसून येईल. जातीची समीकरण बदललीत का? नाही. पूर्वी जात कामापुरती मर्यादित असेल किंवा त्याचा जो उद्योग व्यवसाय आहे तर त्या उद्योग व्यवसायानुसार त्याला जात लाभलेली असेल, दिली गेली असेल. परंतु आज सिस्टमॅटिक पद्धतीने जातींचा उल्लेख केला जातो. जातीचं सुद्धा आता डिजिटलायझेशन झालेलं आहे. जातींचं डिजिटलायझेशन झालेलं आहे. आता जर आपण वर्तमान स्थितीमध्ये बघितलं तर आम्ही फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप अशा वेगवेगळ्या मायाजाल माध्यमांचा वापर करतो आणि मग त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर लक्षात येईल प्रत्येक जातीचे, धर्माचे, वंशाचे स्वतंत्र गट निर्माण झालेले आहेत. फेसबुकवरील पोस्ट असतील, व्हॉट्सअपवर फिरणारे मेसेजेस असतील किंवा युट्यूब, ट्विटर असे जे काही माध्यम आहेत किंवा टेलिग्राम आहे या ठिकाणी टाकल्या जाणाऱ्या पोस्ट असतील तर त्या कुठल्या पद्धतीच्या आहेत आणि त्याच्यामध्ये घट झालेली आहे की वाढ झालेली आहे, हा मूलभूत प्रश्न आपल्याला समजून घ्यावा लागेल. जातींचं डिजिटलायझेशन कशा पद्धतीने झालं याचं एक उत्तम उदाहरण जर आपण पाहायचं म्हणू तर आता एवढ्यात मित्रांनो आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली 14 एप्रिलला. आणि मग ही जयंती साजरी करत असताना जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे, ते संविधान भारतासाठी लिहिलेलं आहे, भारतातल्या प्रत्येक नागरिकाला जर त्या संविधानामुळे मूलभूत हक्क प्राप्त झालेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी म्हणजेच प्रत्येकाने, इथल्या प्रत्येक नागरिकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तितक्याच थाटामाटामध्ये साजरी करणं अपेक्षित आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोण डोक्यावर घेऊन नाचतो आणि कोण तिरस्कार करतो हेही समजून घेणं अपेक्षित आहे. एखादी नवबौद्ध असेल किंवा बौद्ध धर्माची व्यक्ती असेल, पण उल्लेख इथे या ठिकाणी करणार. पण मुद्दा असा उपस्थित होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जशी आली तसं मग आमच्या फोनबुकमध्ये, आमच्या व्हॉट्सअप लिस्टमध्ये विशिष्ट जातीचा माणूस सापडतो का, त्याचा शोध घेऊन त्याला त्या दिवशी शुभेच्छा देण्याचा प्रयत्न केला जात असतो. ईद असेल किंवा नाताळ असेल किंवा अन्य कुठला सण असेल, समजा चौथा महाराजांची चौथामाळी जयंती असेल किंवा संत सेवालाल यांची जयंती असेल, अहिल्याबाई होळकरांची जयंती पुण्यतिथी असेल, तर अशा या प्रसंगाला आम्ही सिस्टमॅटिक पद्धतीने त्या त्या वेळी त्या त्या ठिकाणी त्या त्या जातीचा, धर्माचा, वंशाचा माणूस आमच्या फोन लिस्टमध्ये, आमच्या व्हॉट्सअप लिस्टमध्ये सापडतो का याचा शोध घेतो आणि त्या त्या व्यक्तीला सिस्टमॅटिक पद्धतीने त्या दिवशी शुभेच्छा म्हणून मेसेज पाठवत असतो. मग हे करत असताना आम्ही जातीयता डोक्यामध्ये घेतली नाही का? आम्ही जातीयतेचा विचार केला नाही का? हाही गंभीर प्रश्न आहे. आज एवढा प्रगतशील समाज झालेला असताना सुद्धा पुन्हा आपल्याला जात, धर्म आणि वंशाच्या आधारावर जे काही तुमचे मॅरेज ब्युरोज आहेत तर ते आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळे जे सण, उत्सव, जे समारंभ आहेत तर ते त्या त्या जातीच्या धर्माच्याच माणसांनी साजरे करावेत, बाकीच्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही, असा एक विचार प्रत्येकाच्या मनामध्ये घडलेला दिसेल. भलेही आज आम्ही सार्वजनिक स्वरूपामध्ये जयंती आणि पुण्यतिथ्या करत असू, परंतु त्याचा कितपत उपयोग समाजाला होतोय की मग दाखवायचं म्हणून आम्ही पुढे येतो आहे आणि मग हे जयंती पुण्यतिथी साजरी करत असताना आम्ही नाचूनही साजरी करू शकतो आणि वाचूनही साजरी करू शकतो. मग वाचून साजरी करायची की नाचून साजरी करायची, हा एक महत्वपूर्ण प्रश्न सामाजिक गतिशीलतेच्या संबंधाने विचारात घेणं अपेक्षित आहे. आणि हे असंच जर पुढे चालत राहिलं तर अशा परिस्थितीमध्ये आमची जी समाज व्यवस्था आहे या समाज व्यवस्थेला एक चांगली गती मिळणं अपेक्षित आहे, परंतु ही गतीच चुकीच्या पद्धतीने सामाजिक स्तरीकरणाच्या माध्यमातून, सामाजिक स्तरीकरणाचे हे जे काही समीकरण आहे या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने त्याला जर गती देण्याचं काम या ठिकाणी होत असेल तर मग या देशातील काय जगातील समाजाचं भविष्यामध्ये जे चांगल्या पद्धतीने भलं होणं अपेक्षित आहे, कल्याण होणं अपेक्षित आहे, परंतु ते साध्य होणार नाही याची एक खंत, याची एक भीती निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून जेव्हा जेव्हा आम्ही जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करतोय तर त्या कशा पद्धतीने साजऱ्या कराव्यात हाही एक गंभीर प्रश्न आता इथे निर्माण झालेला आहे. त्या कशा पद्धतीने साजऱ्या होतात, कुठून पैसे येतात, कोणाला मागितले जातात, कोण सहभागी होतात, त्याचं काय होतं, हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे त्यांनी XYZ जयंती पुण्यतिथी खूप थाटामाटात साजरी केली ना, मग आपण त्याच्यापेक्षा दुप्पट थाटामाटात साजरी करायची, चुरस निर्माण करायची, ही भावना निर्माण होणेच मुळात सामाजिक स्तरीकरण चुकीच्या पद्धतीने होत असलेलं दिसून येतं आणि हे जे सामाजिक स्तरीकरण आहे, सामाजिक विकासाला जी काही गती आहे तर ती चुकीची गती देत असलेलं सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. म्हणून मग आपण विचार केला पाहिजे की सामाजिक जे स्तरीकरण आहे, आता सद्यस्थितीमधलं जे बदलतं सामाजिक स्तरीकरण आहे, तर याचा सामाजिक गतिशीलतेवर काय परिणाम होत आहे आणि ही गती जर चुकीच्या पद्धतीने अशाच पद्धतीने पुढे चालली, जी काही प्रेरणा आहे, जो काही फोर्स आहे, हा फोर्स अशाच पद्धतीने आमच्या समाजाला चुकीच्या पद्धतीने भेटत राहिला तर भविष्यामध्ये या समाजामध्ये आता जितके प्रश्न आहेत तर त्याही पेक्षा जास्त प्रश्न निर्माण झालेले आपल्याला दिसतील. आणि एक वेळ अशी आलेली असेल की इतक्या वेगवान स्थितीने आपल्याकडे प्रश्न उपस्थित होतील की ते प्रश्न सोडवणे खूप कठीण होऊन जाईल, प्रश्नांची उत्तरं शोधणे खूप कठीण होऊन जाईल आणि मग आपण आमचा जो एक सुदृढ आणि समृद्ध समाज अपेक्षित करतो आहे तर त्याची ती स्थिती निर्माण होणार नाही. या विषयावर बोलण्यासारखं खूप सारं आहे, परंतु एक सुरुवात आपल्या मनामध्ये जो महत्वपूर्ण विचार निर्माण करणं मला अपेक्षित होतं आणि या विषयाकडे थोडंसं लक्ष केंद्रित करणं हा एक या कार्यक्रमाचा उद्देश होता, याबद्दल बोलण्याचा उद्देश होता. मला वाटतं आपल्याला हा विषय समजला असेल. काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सुद्धा तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून तिकडे कमेंट करून टाकू शकता. त्याच्याबद्दल आणखीन पुन्हा जास्त विचार झाल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी MNT News Network Marathi यांनी मला आमंत्रित केलं, या विषयावर चर्चा करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद, मनपूर्वक आभार. जय भीम, जय भारत.